लोकसभेच्या निवडणुकीला ह्या तिघांनी पाहिजे तसं खास काम न केल्यामुळं एवढं लेट भेटलं होतं आणि त्याच्यातच तुम्ही जर काम नाही केलं तर तुमची किंमत कमी होणार.
लोकसभेला आढळरावांचं काम कोणी नाही केलं म्हणले.
तिघांनी सुद्धा जेवढं करायला पाहिजे तेवढं नाही केलं. तुम्ही तुमची ताकद दाखवून द्यायला पाहिजे होती आणि न दिल्यामुळं उद्या भविष्यात तुमचाच तोटा आहे.
पवार साहेबांची लाट होती, समजा सगळं तिघांनी काम केलं असतं, आता आंबेगावमध्ये आपल्याला काय पाहायला मिळालं? आढळराव बॅकफुटवरच ना.
बरोबर आहे. अं, आंबेगावमध्ये सुद्धा आता ते सुद्धा तिथं दोन्ही माणसं चांगली आहेत. वळसे पाटलांबद्दल तर बोलायचं कामच नाही, त्यांचं कामच आहे. आणि
आता आंबेगावमध्ये वळसे पाटील आणि देवदत्त निकम असा सामना होऊ शकतो, काय चित्र पाहायला मिळेल?
वळसे पाटलाला चॅलेंज नाही. ते आता उगाच आमचं दुर्दैव आहे ते तिकडे आहेत. वळसे पाटील जर ह्या तालुक्यात असते तर लोकांनी डोक्यावर घेतलं असतं, डोक्यावर. बघा, ह्या भागातून मोठा कॅनॉल गेला आहे, या लोकांना पाण्याचा इथं प्रॉब्लेम नाही काही, पण त्या घोड नदीवर जे बंधारे झालेत हे केवळ वळसे साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेले आहेत.
आता वळसे पाटलांचा शिष्य म्हणजे मिस्टर देवदत्त निकम हे सुद्धा प्रयत्नशील आहेत की मला आमदार व्हायचं, गुरु शिष्याची लढाई होणार, काय होईल?
असे गुरुकडं गुरुकडे ना अक्कल थोडी वाढावा असते, पण आता तिथल्या लोकांनीच समजून घ्यायचं बा काय करायचं. तालुका आणि एक थोडासा मतदारसंघ याच्यात
तुम्हाला काय वाटतं, गुरु चितपट होईल का शिष्य?
ना आता काय करतील तो त्यांचा प्रश्न आहे.
अंदाज अंदाज तुम्ही आता मगाशी जे म्हणाले वळसे पाटलांचं काम खूप चांगलं आहे, मग गुरुला शिष्य चितपट करेल की गुरु हातचा डाव ठेवून शिष्याला आउट करेल?
अंदाज तर नाही, माझ्या अंदाज जर वळसे पाटील पडले तर याच्यासारखं दुर्दैव नाही. मग तो काय करायचं या तालुक्याने त्यांच्या लोकांनी विचारलं नाही.
तुम्हाला काय वाटतं काय होईल?
माझ्या अंदाजाने वळसे पाटील तर नाहीच पडणार, वळसे पाटील नाही पडू शकत. आम्ही हातभार लावू तिकडं, लोकांना पटवून सांगू, जे आमचे बी तिकडं जोडीदार आहेत हो त्यांना आम्ही सांगू.
म्हणजे आंबेगावला आमदार कोण पाहिजे, निकम की वळसे पाटील?
आमच्या नाही, वळसे पाटील आपल्या तालुक्यामध्ये हे जे उमेदवार आहेत किंवा आमदार आहेत याच्यापेक्षा कार्यशील जर म्हणलं वळसे पाटील. असा माणूस जर पडला तर मग राजकारणामध्ये अर्थच नाही राहिला.
लोक म्हणतात त्यांनी पवार साहेबांना सोडलं, पवार साहेबांचा ते एकदम असं म्हणजे जीवाचा म्हणजे मानसपुत्र.
सोडू द्या ना, पवार साहेबांमागून अख्खा पक्ष गेला, काय गेला हा त्याने विचार करायचा. हे आपल्यासारख्याचं किरकोळ माणसाचं काम नाही बोलणं याच्यावर.
नाही, चर्चा काय होते, वळसे पाटील हे पवार साहेबांचं मानसपुत्र मानले जायचे, म्हणजे अगदी मुलासारखा ते जीव लावायचे.
होते होते
किमान वळसे पाटलांनी तरी शरद पवारांना सोडायला नव्हतं पाहिजे असं म्हणून यावेळेला आंबेगावमध्ये बदल होईल असा दावा देवदत्त निकम आणि त्यांचे सहकारी करतायत.
करू दे ना. अहो तो काय अज्ञानी माणूस आहे का सोडायला? वळसे पाटील ज्या वेळेला परा पवार साहेबांना सोडत्यात ते काही वेडे आहेत का? काहीतरी ध्येय धोरणं असते ना. एवढं त्यांनी राबवलंय तिथं कामकाज अजून पुढं चालवायचं तर थोडा सत्तेचा पाठीमागून पाठिंबा पाहिजे ना.
म्हणजे विकासाला सत्ता पाहिजे.
हो, राज्यामध्ये आणि केंद्र आहे, त्यांना म्हणून ते त्यांचा शब्द वळसे पाटलांचा पाडू नाही शकत कोणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.